नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे 2024 मध्ये डिसेंबरच्या महिन्यामध्ये 9-10 तारखेच्या दरम्यान दोन मोठ्या अशा घटना घडल्या. एक बीड जिल्ह्यातले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, तर दुसरीकडे परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणांची पोलिसी अत्याचारामध्ये हत्या करण्यात आली. दोन्ही घटना गंभीर आहेत. सोमनाथ सूर्यवंशीला देखील पोलिसांनी तरफडून तरफडून मारलं, तसंच संतोष देशमुखांना देखील आरोपींनी तरफडून तरफडून मारलं. फरक फक्त एवढाच आहे, सोमनाथ सूर्यवंशी वडर समाजाचा आहे, दलित तरुण आहे आणि संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत. मग हा जातीचा फरक आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळत चाललाय, परंतु सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळत नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय आहे म्हणायचं हे, तर तोच आज चर्चेला विषय घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, 6 डिसेंबर रोजी संतोष देशमुख हत्या प्रकरण, म्हणजे 6 डिसेंबरला त्या पवनचक्की प्रकरणात मारामारी झाली. त्यानंतर संतोष देशमुखाचं अपहरण झालं, खून झाला, आंदोलन झाली, मोर्चे झाले, मंत्रिमंडळातल्या एका सदस्याचा राजीनामा झाला. त्यानंतर आरोपींना मोका लागला, त्यात वाल्मिक कराडला देखील मोका लागला. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आता सध्या सुरू आहे. ह्याच्यामध्ये उज्ज्वल निकमांची देखील एंट्री झालेली आहे. का सोमनाथ सूर्यवंशी हा दलित समाजाचा आहे आणि संतोष देशमुख मराठा समाजाचा आहे. म्हणजे मराठा समाजाला एक न्याय आणि दलित समाजाला एक न्याय, असं म्हणजे हे जातीवादी सरकार आहे का महाराष्ट्राचं, असंच म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. दुसरी गोष्ट त्याच्यावरनं अशी बघा तुम्ही, संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपी हे कुठल्या समाजाचे आहेत? धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे ज्या समाजाचे येतात त्या समाजाचे हे लोक आहेत, मागासवर्गीय लोक असल्यासारखे आहेत. आणि दुसरीकडे बघा, सोमनाथ सूर्यवंशीची हत्या ज्या पोलिसांनी केली हे पोलीस कोणत्या समाजाचे आहेत? हे मराठा समाजाचे येतात पोलीस. आता बघा, संतोष देशमुख हत्या प्रकरणात जो पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक पाटील आहे, दुसरा पोलीस निरीक्षक महाजन आहे, हे उच्चवर्णीय दोघं पण. ह्या दोघांना अटक केली का, सहआरोपी केले का? अजिबात नाही. इकडलं सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण बघा. सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये जो हत्या करणारा अशोक घारवाड आहे हा एकनाथ शिंदे यांच्या जवळच आहे. त्याच्यासोबत असलेले दुसरे पोलीस ते देखील एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आहेत. त्यामुळं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेना. संतोष देशमुख हत्येमधला संतोष देशमुखाचा न्याय हा न्याय मिळण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालली. परंतु आमचा सोमनाथ सूर्यवंशी याची जी केस आहे अजून ह्या पोलिसांवरती गुन्हेच दाखल झाले नाही. हा जो अशोक घारवाड आहे पोलीस उपनिरीक्षक, त्याच्या सोबत असलेला दुसरा पोलीस निरीक्षक आणि दोन चार पोलीस ह्यांनी जे सोमनाथला लाताबुक्क्यांना मारलं, भिताडाला धडकावलं, त्याचं रक्त पडू, त्याला कंबारट मोडूस पर्यंत मारलं या पोलिसांनी, हैवानांनी. म्हणजे हे देखील हैवानच आहेत. हे जसे ह्या गुंडांना जसं आपण हैवान म्हणतो तसंच हा पण हैवानच आहे. हे पोलीस पण, ज्या पोलिसांनी मारलं, सगळेच पोलीस सारखे नसतात. असे काय नालायक पोलीस अधिकारी त्या असतात की त्यांच्यामुळं अख्खं पोलीस खातं बदनाम होतं. ह्यांनी त्याला एवढा मारला, त्याचं कंबारट मोडलं बघा, आणि पुन्हा कांगावांगा केला की त्याला अटॅक आला म्हणून. जेव्हा कोर्टा न्याय समिती एक नेमली न्यायाधीशांच्या मार्फत, रिटायर न्यायाधीशांच्या मार्फत, तेव्हा हे सगळं सत्य समोर आलं. आणि आता सत्य समोर आलंय तरी देखील या पोलिसांवरती अजूनपर्यंत गुन्हा दाखल नाही. आणि यांना मग शिक्षा होणार कधी, कधी हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जाणार? आता बघा, दलित समाजाने वेळोवेळी मागणी केली की ह्या प्रकरणात देखील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, परंतु सरकारने सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडामध्ये अजून तरी उज्ज्वल निकमांची नियुक्ती केलेली नाही. तसंच या पोलिसांवरती देखील ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावरती अजून गुन्हेच दाखल केले नाही. मग आता हे कधी गुन्हे दाखल करणार आहेत? आता हे मागासवर्ग आयोगाकडे प्रकरण गेलंय. आयोग हा रिटायर आयोग असतो, रिटायर झालेला नोकरदार बसलेला असतो. ते जसं माहिती आयुक्त आहे, ते रिटायर झाला एखादा अधिकारी की त्याला तिथं बसवायचा, तसंच हे पण आहे. आयोग जो आहे हा रिटायर अधिकारी आहे, ह्याला काय निकाल कुणाच्या बाजूने दिला देणं घेणं नाही, कोणी नोकरीतनं काढत नाही. एक तर नोकरी संपलेली असते, 2 वर्षे मिळालेली असते, त्यात गवल तेवढं लाटायचं अशी परिस्थिती असते. तर ह्याचा निकाल कधी लागणार आहे? म्हणजे बघा सरकार किती जातीवादी आहे. सोमनाथ सूर्यवंशीला एक न्याय आणि <clears throat> संतोष देशमुखांना एक न्याय, हे आता महाराष्ट्राला <clears throat> म्हणजे न पटणाऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही सगळ्यांना समान न्याय दिला पाहिजे. आता असं लोकांना वाटू लागलेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळतोय का नाही हेच देखील महत्वाचं आहे. का सोमनाथ सूर्यवंशीची केस अशीच जाते? आता सुरेश धस तर म्हणलेत, जाऊ द्या रे बाबांना, एकच मारलाय, आता कशाला काय एवढा कांगा वांगा करताय, जाऊ द्या, ते माझ्या जवळचे नातेवाईक आहेत, मराठ्याचीच आहे ती, त्याच्यामुळे त्यांना सोडून देऊ, असं सुरेश धस तर म्हणलेलेच आहेत. त्याच्यामुळं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळतोय का नाही हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, BKP Marathi, Indapur, Pune.